आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यात पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडत आहेत. तर पूर्व विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. पुढील 5 दिवस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इतर भागात पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडू शकतात, असाही अंदाज हवामान विभागाने दिला. उद्याही विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोमवारी विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच सोलापूर, लातूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, पुणे, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मंगळवारी वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिलाय. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, पुणे, बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. बुधवारी पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.